मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा आमचा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी आपल्या बोलणं जे आहे त्या शब्दांविषयी बोलणार आहे. मित्रांनो, असं म्हणलं जातं की तुमचे शब्दच हे तुमचं आयुष्य घडवत असतात आणि तुम्ही जे काही शब्द वापरता किंवा जे तुमची नॉर्मल भाषा आहे त्यामध्ये येणारे कॉमन शब्द जे आहेत ते अतिशय जपून वापरले पाहिजेत किंवा त्यावर तुम्ही इतकी प्रॅक्टिस केली पाहिजे की तुमच्या बोलण्यामध्ये तुम्ही काय बोलत आहात, तुम्ही काय निर्माण करत आहात याची जाणीव ठेवायला हवी. आणि मी अगदी हे जबाबदारीपूर्वक असं सांगू शकतो की बहुतेक जणांना आपण जे काही बोलत आहोत किंवा आपल्या बोलण्यामध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक शब्द हे आपसूक कसे येतात हे माहीत पण नसतं. म्हणजे सहजपणे आपण हॉरिबल, टेरिबल, भयानक सिच्युएशन किंवा खूप वातावरण बिघडलेलं आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी सहजपणे बोलत असतो. आणि दिवसभरामध्ये तुम्हीच विचार करा की आपल्या तोंडातून किती शब्द निघत असतील. आणि हे निघणारे प्रत्येक शब्द जर आपण असं गृहीत धरलं की या ब्रह्मांडामध्ये क्रिएशन म्हणून जर बाहेर पडत असतील, निर्मिती, कारण आपल्या बोलण्यातूनच काहीतरी निर्माण होतंय, ही जर जबाबदारी घेऊन आपण जर विचार करायला सुरुवात केली तर आपल्या आयुष्यावरच आपण किती निगेटिव्ह किंवा नकारात्मक परिणाम करत असतो हा विचार करायला हवा. म्हणजे अगदी विचार करा ना, सहजपणे कोणी विचारलं कसं चाललंय तर आपण त्याचं उत्तरसुद्धा बऱ्याच वेळा सकारात्मक देण्याच्या ऐवजी काहीतरी सिच्युएशनविषयी वर्णन करत असतो. आज आपण महत्त्वाच्या चार एरियामध्ये पण बघूया की आपण कसे त्याबद्दल बोलतो आणि कसे वागतो. पण मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की तुमच्या बोलण्यामधून, शब्दावलीमधून जे टॉक्सिक वर्ड्स आहेत ना, हॉरिबल, टेरिबल, त्याच्यानंतर गंभीर सिच्युएशन, वाईट परिस्थिती, जगात काही चांगलं उरलेलंच नाही आहे, या सगळ्या गोष्टी काढून टाकायला हव्यात आपण. इनफॅक्ट आपण तिकडे लक्षच केंद्रित करणं बंद करायला हवं, कारण आपले शब्द जे आपलं आयुष्य निर्माण करणार आहे त्यामध्ये जे सकारात्मक आहे, जे चांगलं आहे, ज्यामध्ये जे उत्तम आहे त्याविषयीच बोलायला हवं. सहजच बघा तुम्ही, कुठलीही न्यूज ही न्यूज म्हणून का प्रेझेंट केली जाते तर त्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी ह्या लोकांना आवडतात. माणसाची वृत्तीच ही निगेटिव्ह गोष्टीकडे जास्त अट्रॅक्ट होते. म्हणजे आता संभाजीनगरहून शिर्डीला कित्येक लोकं जातात, पण एखादा ॲक्सिडेंट होतो आणि त्यात 2-3 लोकांचा दुर्दैवाने जर मृत्यू झाला तर ती बातमी होते. पण कदाचित लाखो लोकं त्या आठवड्यात किंवा त्या महिन्यातच त्याच मार्गाने शिर्डीला जाऊन साईबाबांचं दर्शन घेऊन आलेलं असतात, ती न्यूज होत नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, निगेटिव्हिटी ही इतकी पॉवरफुल आहे लाईफमध्ये की ती त्याच्याकडे आपलं अट्रॅक्शन सहज आहे आणि नॅचरल आहे. म्हणून आपल्याला सतत सकारात्मक विचार, सकारात्मक शब्द, सकारात्मक भाषा यावर प्रॅक्टिस करावी लागणार.
म्हणजे अगदी आपल्याला हा विचार करायला हवा की सिच्युएशन हॉरिबल आहे, टेरिबल आहे, यापेक्षा सिच्युएशन is becoming better, अजून चांगली परिस्थिती निर्माण होत आहे किंवा उद्याचा येणारा दिवस आजच्यापेक्षा चांगला असणार आहे, यासारख्या भाषेचा वापर करायला लागेल. मी ऑर्गनायझेशन्समध्ये पण पाहतो की ऑर्गनायझेशन्समध्ये, व्यापारामध्ये बऱ्याचशा लोकांची भाषा ही टोटल निगेटिव्ह असते. पहिल्यासारखा बिझनेस राहिलेला नाही आहे, आजकाल बिझनेसमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत, एम्प्लॉई काम करत नाहीत किंवा पहिल्यासारखे त्यांचे आउटपुट राहिलेले नाही. यापेक्षा सकारात्मक काय घडतंय तो विचार करा. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये दिवसभरामध्ये एकतरी चांगली गोष्ट घडलेली असेल त्याविषयी बोलायला शिका. ती एक दुसऱ्या गोष्टीला अट्रॅक्ट करेल, दुसरी तिसऱ्या गोष्टीला अट्रॅक्ट करेल. कारण निगेटिव्हिटी जशी आपण आपल्या बोलण्यामध्ये आणून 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 आपल्या लाईफमध्ये जितकी निगेटिव्हिटी आपण अट्रॅक्ट करायला शिकतो, त्याऐवजी ही सकारात्मकता जास्त उपयोगी पडणार आहे मित्रांनो. पैशाच्या बाबतीत पण तेच आहे. पैशाच्या बाबतीत तुमची आर्थिक परिस्थिती काही असू द्या, तुम्ही सदैव सकारात्मक राहा. तुम्ही त्याविषयी सदैव माझा दृष्टिकोन कसा सकारात्मक आहे हे तुमच्या बोलण्यातून येऊ द्या की I am doing better, माझा उद्या चांगला असेल, माझ्या आयुष्यामध्ये पैसा येत आहे, मी उद्या हे घडवू शकतो. तुमच्या बोलण्यामध्ये जोपर्यंत हे असणार नाही तोपर्यंत तो पैसा युनिव्हर्स तुमच्याकडे पाठवणार पण. हेल्थच्या बाबतीत पण तेच आहे. तुमचं हेल्थ बाह्य स्वरूपात काही असू द्या, पण तुम्ही हेल्थमध्ये you are always healthy, you are fit, you are always creative, याविषयी तुमचं सदैव स्वतःच्या बोलण्यामध्ये पॉझिटिव्हिटी असली पाहिजे. मी हेल्थच्या बाबतीत पण बऱ्याच जणांची शब्दामध्ये निगेटिव्हिटी पाहतो. तुम्हाला कसं वाटतंय असं जर विचारलं तर म्हणतात ठीक आहे, बरं चाललंय, आता काय ह्यापेक्षा चांगलं असणार. ही सगळी निगेटिव्हिटी मित्रांनो. आपल्याला कदाचित आपल्या हेल्थच्या बाबतीत तो ग्रॅटिट्यूड असेल तर आपण काय म्हणू की अरे माझी हेल्थ ग्रेट आहे, I am fit, I am fine, I am feeling better. बाह्य परिस्थिती काही असू दे, पण तुम्हाला तुमचे शब्दच तुमचं आयुष्य घडवतात. इथून तुमच्या शब्दासाठी रिस्पॉन्सिबल राहावं लागेल मित्रांनो. अन्यथा ही सगळी निगेटिव्हिटी आपण आपल्या शरीरामध्ये सतत भरून ठेवतो. आणि मी मागच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलेलं, आपल्या शरीरात 70% पाणी आहे आणि पाण्याला मेमरी असते, पाणी चार्ज होतं. तुम्ही सतत निगेटिव्ह शब्द बोलून तुमच्या बॉडीतलं वॉटर पण चार्ज करताय आणि ते निगेटिव्हिटीने जर भरलं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये ती निगेटिव्हिटी सतत तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात पुढे यायला लागेल. त्यामुळे मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची, तुम्ही हा व्हिडिओ कधी बघत असा, तुम्ही सहजपणे त्यानंतर तासाभरात मी सकारात्मक बोलतोय की नकारात्मक स्वतःलाच ऑब्झर्व करायला लागा. एक तासाचं झाल्यानंतर पुढच्या तासात करा. असं करत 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 स्वतःला फक्त सकारात्मक बोलण्यामध्ये मी ठेवेल इथे आणा मित्रांनो. आयुष्य मॅजिकली बदलून जाईल. आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.